नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण एकादशी निमित्ताने अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी वरईची लापशी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, आपण कढई गरम करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढई घेतली, ती कढई गरम करून घ्यायची. आपण उपवासानिमित्ताने नेहमी एक तर वरईचा भात, आमटी भात किंवा साबुदाणे खात असतो. तर त्यापेक्षा थोडं वेगळं काहीतरी जर आपल्याला खावंसं वाटत असेल उपवासाच्या दिवशी गोड कुठलाही पदार्थ, तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने वरईची लापशी बनवून बघा. अगदी कमी वेळेत अगदी झटपट अशी ती तयार होते, अजिबात वेळ वगैरे लागत नाही किंवा कुठलाही जास्तीचं सामान देखील या बनवायला लागत नाही. तर त्यासाठी काय केलं, इथे कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण गरजेनुसार कमी जास्ती आपण करून घेऊ शकतो. तूप हे आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर मी तूप हलकंसं गरम करून घेतले. त्यानंतर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर जे आपल्याकडे ड्रायफ्रूट्स असतील ते आपण ह्यामध्ये तळून घेणार आहोत. यात मी सुकं खोबरं जे लांब काप करून घेतले, पुन्हा बारीक काप करून घेतलेले काजू, यामध्ये तुम्ही बदाम आवडीनुसार आपण कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरले तरी काही हरकत नाही, किसमिस हे आपल्याला हलकेसे यामध्ये तळून घ्यायचे. यामुळे जी आपली लापशी अगदी छान चविष्ट ती लागेल. तर हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला आता हिला तळून घ्यायचे. अगदी जास्ती देखील आपल्याला यांना तळून घ्यायचं नाही. जर आपण काळपट किंवा थोडंसं जास्ती सोनेरी कलर येईपर्यंत आपण तळून घेतले तर त्यामुळे काय होईल, त्याचा थोडासा कडवटपणा अशी चवीला येऊन जाते आणि त्यामुळे ते व्यवस्थित लागत नाही. तर व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही बघा आता आपले अगदी छान असे तळून झाले. जे आपले किसमिस होते ते देखील अगदी छान फुलून तयार झाले, म्हणजे अगदी परफेक्ट ते तळले गेले. तर त्यानंतर काय करायचं, लगेच आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या जागेवरती ओलं खोबरं बारीक छान किसून देखील आपण यामध्ये वापरून घेतलं ना तरी काही हरकत नाही, खूप छान अशी चव येते. तर अगदी पटकन ही तयार होते. तर एका प्लेटमध्ये मी हे आता संपूर्ण ड्रायफ्रूट्स तळलेले ते काढून घेतले. तर लगेचच काय करायचं, ह्याच तुपामध्ये आपण आता वरईही भाजून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असं आपलं तुपाचं प्रमाण हे आहे, तुम्ही बघाल अगदी जास्ती देखील झालेलं नाही आहे.
तर तूप हे अगदी जास्ती गरम असल्यामुळे काय करायचं, गॅस हा बंद करून घ्यायचा थोड्या वेळासाठी, दोन एक मिनिटासाठी. तर दोन एक मिनिटं आपण हिला त्या गरम तुपामध्ये भाजून घ्यायचं वरईला. तर वरईला मी गरम तुपात एक ते दोन मिनिटभर आपलं झालं आहे, त्यानंतर पुन्हा आणखी आपण गॅस हा चालू करूया. त्यामुळे काय होईल, आपली वरई करपणार नाही, एकसारखी छान भाजली जाईल. जेवढी परफेक्ट आपली वरई भाजली जाईल तेवढा छान असं आपलं ते लापसी ही तयार होते. जसे आपण नेहमी गव्हाची लापसी बनवतो अगदी तशीच आपल्याला हिला देखील बनवून घ्यायची. फक्त गव्हाच्या जागेवरती आपण इथे वरई म्हणजे भगरही वापरत आहोत. छान हिला फसफस होईपर्यंत बघा अगदी हलकी ती तयार होते. जसजशी आपली वरई ही भाजली जाते ना तर तशी ती हलकी व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपल्याला अगदी सहज समजतं की आपली वरई अगदी परफेक्ट अशी ती भाजली गेली आहे. ह्या वरईचा अजिबात आपल्याला कलर बदलू द्यायचा नाही आहे. कलर जर बदलला तर चवीत फरक पडेल. तर छान अशी फुलायला लागली म्हणजे आपली जी वरई ही आहे ती छान तुपात भाजून तयार झाली. जर तुम्ही उपासाला तूप खात नसाल किंवा नसेल आपल्याकडे तर तेलात देखील भाजून घेतली ना तरी काही हरकत नाही. तर हिला मी आता काय करणार आहे, यामध्ये लगेचच आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचं आहे. गूळ हा आपल्याला नंतर घालायचा आहे, गूळ लगेचच घालून घेऊ नका. तर हिला व्यवस्थित मिक्स करून घेते. पाण्याच्या जागेवरती आपण इथे दुधाचा देखील वापर केला ना तरी काही हरकत नाही. तर हिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे त्याच्या गरजेनुसार अंदाजाने आपण पाणी हे टाकून घ्यायचे. छान आपली वरई जी आहे छान मऊसूत अशी ती शिजली जाईल या अंदाजाने यामध्ये आपण पाणी हे टाकून घ्यायचं. अर्धा वाटीसाठी इथे मी अर्धा जो आपला ग्लास असतो इतपत पाणी यात घातले. जर दूध घालणार असाल तर दूध देखील त्याच प्रमाणात टाकून घ्या. तर हिला व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स झाल्यानंतर काय करायचं, आपल्या ह्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये गूळ हा टाकणार आहोत. बघा छान उकळी यायला सुरुवात झाली. लगेचच आपण यामध्ये गूळ हा टाकून घेऊया. जर तुम्ही उपासाला मीठ खात असाल तर अगदी चिमूटभर यामध्ये मीठ देखील घातलं तरी काही हरकत नाही. कुठलाही गोळा गोळाचा पदार्थ बनवताना आपण नेहमी चिमूटभर मिठाचा वापर करतो, त्यामुळे त्या जो पदार्थ असतो त्याची दुप्पट चव वाढली जाते. तर यामध्ये मी आता मीठ हे काही घालत नाही. जर तुम्ही इतर वेळेस मुलांसाठी बनवत असाल हेल्दी असं नाश्ता म्हणून तर नक्की यामध्ये आवर्जून अगदी थोडंसं मीठ हे टाका. तर याला काय करायचं, आता मंद आचेवरती छान आपल्याला आता शिजवून घ्यायचंय.
कुठल्याही प्रकारचं एक झाकण आपण यावरती झाकून घ्या, म्हणजे जी वरई आहे अगदी पटकन ती शिजून तयार होईल. अजिबात जास्ती वेळ लागत नाही. याला तुम्ही कढईच्या जागेवरती कुकरमध्ये देखील बनवलं तरी काही हरकत नाही. कुकरमध्ये अगदी एक सिट्टीत हे तयार होतं. तर थोड्या वेळानंतर पुन्हा आपण बघून घेऊया. पुन्हा तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जी वरई आपली पन्नास टक्के शिजून तयार झाली. त्यानंतर जे आपण तळलेले ड्रायफ्रूट्स होते ते आपण यामध्ये टाकून घेऊ. ते देखील छान शिजून तयार होतील ड्रायफ्रूट्स. त्याला व्यवस्थित मिक्स करते. पुन्हा ह्यावरती आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. ह्या पद्धतीने आपल्याला अगदी छान पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आता ही वरई आपल्याला शिजवून घ्यायची. आपल्याला त्याचं टेक्स्चर कसं हवं आहे त्यानुसार, जर तुम्हाला सैलसर आवडत असेल तर थोडं पाणी देखील राहू दिलं तरी काही हरकत नाही. याला पूर्ण आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. एकादशी निमित्ताने नक्की तुम्ही ह्या पद्धतीची वरईची लापसी ही बनवून बघा. दोन ते तीन मिनटं झाले आहेत. त्यानंतर पुन्हा आणखी आपण आता बघून घेऊया, जेणेकरून आपली जी वरई खाली तळाशी लागणार नाही. पुन्हा हिला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला एक ते दोन वेळेस मध्ये मध्ये तिला चेक करून घ्यायचे, जेणेकरून ती तळाशी लागणार नाही.
बघा अगदी छान अशी आपली मऊसूत अशी शिजून उपवासाची लापशी ही तयार झाली. यामध्ये तुम्ही जर उपवासाला वेलची पावडर खात असाल तर वेलची पावडर देखील आपण यामध्ये टाकली तरी काही हरकत नाही. तर अगदी परफेक्ट अशी मऊ अशी शिजून तयार आहे. तर हिला आपण आता ह्या पद्धतीने अगदी थोडीशी सैलसर राहू देणार आहे. गार झाल्यानंतर पुन्हा आणखी ती छान अशी परफेक्ट ती तयार होते. बघा अगदी छान अशी उपवासाची आपली लापशी ही तयार आहे. लगेचच गॅस हा बंद करायचा आणि काय करायचं, थोड्या वेळासाठी यावरती आपण आता झाकण हे झाकून देणार आहोत आणि त्यानंतर अगदी परफेक्ट अशी आपली उपवासाला खाल्ली जाणारी लापशी ही तयार आहे.